स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज ना स्वयंपाक माझा सगळा झाला, संध्याकाळचा टाईम आहे. बघा गॅस पण पुसला आहे, सगळंच झालेलं आहे माझा स्वयंपाक, भांडे घासले, जेवण करायला बसायचं आहे. पण तुमचं आणि मुलगा म्हणाला मम्मी काहीतरी वेगळं करणं खायला, तेच खाऊन बोर झालं, तर जेवणासोबत काहीतरी. तर चला म्हटलं आता जेवणासोबत सगळं आवरून झालं असल्यावर एकदम जर जेवायच्या आता बसायचं आपल्याला आणि मुलं जर म्हणाले काहीतरी कर, तर मग चला म्हटलं माझ्याच्याने बरं नसल्यामुळे मुलांना पण दोन आठच दिवस असंच खावं लागलं. आता त्याच्यामुळं त्याला पण इच्छा झाली होती काहीतरी मम्मी थोडंसं कर म्हणे. तर मग म्हटलं काय करायचं पटकन, तर मग चला म्हटलं भजे करू आपण. आणि सगळ्यांचीच इच्छा खायची झाली होती भज्याची, तर चला म्हटलं आता भजे करू. तर आता पटकन जेवायला बसायच्या टायमिंगला असं म्हटल्यावर तर आपल्याला करावंच लागेल ना. आणि मुलांची पण कधी कधी इच्छा होते, आपल्याला बरं नसलं म्हणजे त्यांचे पण जेवणाचे येलेच होतात ना. तर आता बघा माझा पूर्ण हा स्वयंपाक, मस्त मोठीची डाळ केली होती, जी आम्हाला सगळ्यांना खूप आवडते. म्हणजे अशी पतली भाजी आणि ठेचा लाल मिरचीचा तो तो खूपच आवडतो. आता हे पहा भज्याचं सारण मी भिजवून ठेवलं आणि मस्त ज्या हिरव्या मिरच्याने यांना खूप आवडतात. तर तर सगळ्यांसाठी आता जेवायला ताटं वाढले होते मी. आता पटकन म्हटलं भजे करते आणि पटकन जेवायला बसतो. सगळ्यांना भुका लागल्या होत्या. तुमचं होते का असं घरी करतात का कधी?
फॅन तुम्ही
या गरम गरम मस्त पकोडे खायला आहे ना रे. तुम्हीच खा थंडी. आताच झाला आहे जेवण सगळ्यांची, तुम्ही बघितलं आहे. म्हणजे आताच म्हणजे वेळ झाला, भरपूर वेळ झाला. आणि आता काही किचनच्या वस्तू आणल्या, जे पार्सल आहे मी ते आता खोलते. कारण का काय झालं होतं किचनमध्ये थोडंसं मी दोन चार महिने झाले का काही ना काही चेंज करत राहते. आणि एक दोन पार्सल यायचे आहे किचनचे, जे मला व्यवस्थित सेट करायचे, तेव्हाच कारण म्हटलं व्यवस्थित किचन सेट. तर आता काही जे पार्सल आले ते तुमच्याशी दाखवते मी आणि बाकीचं पार्सल आल्यानंतर दाखवेल. जेव्हा किचन मी पूर्ण मस्त मेकओव्हर करेल ना किचनचा सुंदर, कारण का थोडं तरी किचनमध्ये चेंज करत राहावं लागते आपल्याला, तिथे काम करावं लागतं, तिथे अजून फ्रेश वाटते चेंज करत राहिलं तर. दाखवते तुम्हाला काय आणलं तर. तर पार्सल आलेले आहे आणि दोन तीन पार्सल यायचे होते, तर ते जे आले ते बघून घेऊ म्हटलं पहिले. तर हे आहे मी माझ्याकडे ज्या किचनमध्ये तेलाच्या शिशा वापरते मी काचाच्या, ऑनलाईनच बोलवल्या होत्या मी त्या पण ऑफरमध्येच. तर त्याचे जे झाकण आहे ना ते खराब झाले होते थोडं, तर त्याला मग ऑइल बरोबर निघत नव्हतं त्याच्यातून किचनमध्ये. म्हणून मग मी मला वाटलं झाल्या आता खराब झालं, मग जेव्हा मी बघितलं ऑनलाईन तर तेव्हा त्या मिळाल्या मला. तर असे अठ्ठ्याण्णव रुपयात तीन मला मिळाले. तर हे बघा, हे असं छान असं झाकण लावायचं, असं काचाच्या बरणीला लावायचं आहे ते. आणि तेल आपल्याला यूज करायला मस्त जातं. जसं डोशावर तेल यूज करायचं आहे, एकदम आपण कसं चमच्याने एकदम पडते आणि जास्त तेल पडत नाही, त्याच्यामुळे ही ना काचाची बरणी मस्त आहे. तर वापरायला पण इझी जाते. तर एक ना माझ्या चुकीने म्हणा पडली खाली माझ्या हातून आणि ते किचनमध्येच तुटली. आणि दुसरं जे हे पार्सल आहे आपल्याला, हे आहे चाळणी चहा गाळायची. हिचं याच्यासाठी पकडायला छान अशी पकड आहे तिथे दिलेली, जेणेकरून खराब होत नाही. जुन्या चाळण्यांचं मी काय करणार, फेकणार नाही, ते तुमच्याशी शेअरच करेल. वेस्टेज वस्तूपासून पण कामाच्या वस्तू तयार होतात, तर ते तुमच्याशी नक्की शेअर करेल. नंतर मी बोलावलं किचनसाठी जे लावायला आहे छान असं पोस्टर, ते तुम्हाला आल्यानंतर मग मस्त किचनचं मेकओव्हर करेल मी. आणि कमी पैशात दोन तीनशे रुपयात किचनचा मेकओव्हर होऊन जातो आपला, जास्त काही लागत नाही पैसे आणि आपल्याला चेंज होतो आणि किचनमध्ये काम करण्यामध्ये इंटरेस्ट पण येतो आपल्याला. तर चला आता ही माझ्या वस्तू कोणाकोणाला आवडल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्याला तर असा होता माझा आजचा ब्लॉग. कोणाकोणाला वस्तू आवडल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्यांना पाहिजे असेल या ऑनलाईन बोलवायच्या असेल तर नक्की कमेंटमध्ये लिंक देऊन देईल मी. माझं कसं बाहेर जाणं होत नाही, मार्केटमध्ये गेले ना आपल्याला दोनशे रुपयाची वस्तू घ्यायची असेल ना आपण पाचशे हजार रुपये खर्च करतो. म्हणून ना छोट्या जर वस्तू घ्यायच्या असेल तर मी टाळते, कारण का दोनशेची वस्तू घ्यायसाठी जातो आपण हजार दोन हजार तर इझी खर्च करून येतोच. तेच म्हणजे कधी कधी ना न कामाच्या म्हणजे कामाच्या नसतात ती अशा गोष्टी घेऊन येतो, म्हणून मी जे कामाच्या त्या वस्तू घेऊन घेते. आणि मार्केटमध्ये गेलं का ॲटो याचे त्याच्यात भरपूर पैसे जातात. जास्त काम असेल, जास्त खरेदी करायची असेल तेव्हा मार्केटमध्ये जायला पडते, पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी मार्केटमध्ये गेलं तर पैसे एक्स्ट्रा खर्च होतात. त्याच्यामुळं मी काही काही छोट्या गोष्टी ह्या ऑनलाईनच खरेदी करते. आणि अजून दोन तीन यायचे आहेत, ते आल्यानंतर किचनचा छान लुक तुमच्याशी शेअर करणार मी. कमी पैशात काही खराब वस्तू आहे त्याला पण थोडंसं मला कलरिंग करायचं आहे, किचनसाठी यूज होतात त्या वस्तू. असंही बरं नसल्यामुळं ते माझं पेंडिंग राहिलं काम, आता थोडंसं चांगलं वाटते. त्यामुळे वेस्टेड वस्तूसुद्धा मी किचनमध्ये डेकोरेशन म्हणून वापरणार आहे, ते तुम्हाला दिसणारच लवकरच. तर नक्की तो ब्लॉगची मला इंटरेस्ट आहे, कारण का नवीन नवीन करायची आवड मला पण आहे, काहीतरी करत राहायचं. काम तर राहतेच आपले घरातले, पण थोडं फ्रेश वाटते आपल्याला पण. आणि काही खराब वस्तूसुद्धा आपल्या उपयोगी येऊ शकतात, ते पण तुम्हाला मी दाखवणार. म्हणजे ज्या आपण टाकून देतो किचनमधल्या, आता हे तुटलं आहे तर काय करायचं, तर त्या तुटलेल्या वस्तूतूनसुद्धा कामाच्या वस्तू होतात तयार, ते तुमच्याशी मी लवकरच शेअर करेल. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ज्याला लिंक पाहिजे असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगून द्या, मी तिथे लिंक तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.